नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी OCM विषयाचे IMP question आज आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अभ्यासत आहोत. यापूर्वी आपण सविस्तर उत्तरे लिहा, संकल्पना स्पष्ट करा या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आज प्रश्न क्रमांक चौथा, फरक स्पष्ट करा या विषयाच्या संदर्भातले व्हिडिओ विचारात घेतोय आणि कोणते फरक इम्पॉर्टंट आहेत या विषयामध्ये, कोणत्या फरकांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, जास्तीत जास्त बोर्ड परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न आपण विचारात घेतोय. पूर्वीच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं की सर्वच्या सर्व प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, परंतु जेवढे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत त्यामधले तरी बऱ्यापैकी चांगले क्वेश्चन यामध्ये कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर चला सुरू करूयात फरक स्पष्ट करायचे प्रश्न. मित्रांनो, हे प्रश्न सुरुवातीला आपण अभ्यासायचे आहेत आणि यानंतर इतरही तुम्हाला अजून तुमच्या शिक्षकांनी सांगितलेले Important question असतील किंवा अजून तुमच्या मते काही Important question वाटत असतील तर वेळ असेल तर जेवढे करता येईल तेवढे तुम्हाला प्रश्न करायचेच आहे. पण प्रथम सुरुवात मात्र आपण दिलेल्या प्रश्नांपासून करायची आहे. हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. पहिला आहे नियोजन आणि दिग्दर्शन. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला नाही असे विद्यार्थी कोणतेही प्रश्न विचारात घेतात आणि त्यामुळं अभ्यास केलेलाही प्रश्न बोर्ड परीक्षेत न आल्यास आपल्याला त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी कोणते प्रश्न प्रथम विचारात घेतले पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण हे Important question विद्यार्थ्यांसाठी देत आहोत. सेकंड दुसरा आहे नियंत्रण आणि समन्वय. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे राष्ट्रीय आयोग आणि जिल्हा आयोग. आयोगांच्या बाबतीमध्ये तीन आयोग आपल्याकडं मोठ्या प्रमाणात प्रश्न त्याच्यावरती विचारले जात आहेत. त्यामध्ये राष्ट्रीय आयोग आणि राज्य आयोग, राष्ट्रीय, राज्य आणि जिल्हा असे तीन आयोग आहेत. तर यापैकी कोणत्याही दोन आयोगांचा फरक विचारला जातो. त्यामुळे अभ्यासताना जर तीनही पॅरलली एकाच वेळी विचारात घेतले तर सेपरेट असे दोन दोन फरक अभ्यासण्याची गरज देखील तुम्हाला पडणार नाही. राज्य आयोग कसा आहे, राज्य आयोग कसा आहे, राष्ट्रीय आयोग कसा आहे आणि जिल्हा आयोग असे टप्प्याटप्प्याने एकाखाली एक जर लिहित गेलात तर ते समजायलाही सोपं जातं आणि लक्षात पण राहतं. त्यानंतर पाचवा आहे आयोजन आणि कर्मचारी.
यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे सहावा, बचत ठेव खाते आणि मुदत ठेव खाते. हे जे खात्यांचे प्रकार आहेत ते आपल्याला इकॉनॉमिक्समध्ये पण आहेत, याही ठिकाणी आहेत. व्यवस्थित जर तुम्हाला अकाउंट्सचे टाईप समजले असतील, सेविंग Account, बचत खातं, फिक्स्ड डिपॉझिट, मुदत खातं किंवा रिकरिंग अकाउंट्स आहे, आवर्ती ठेवीचे खाते आहेत, चालू खाते आहे, करंट अकाउंट्स आहेत, तर हेही Account फार महत्त्वाचे आहेत आणि सोपे आहेत. मुळात या घटकांचा अभ्यास करणं देखील सोपं आहे, त्यामुळे यांचा एक आपल्याला अभ्यास करणं गरजेचं असेल. त्यानंतर विम्यांच्या संदर्भात मी पूर्वीच्याही व्हिडिओमध्ये म्हटलं की विम्यांवरती प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेच जात आहेत. यामध्ये अग्निविमा आहे, सागरी विमा आहे, यांचा फरक असू शकतो किंवा जीवन विमा आणि अग्निविमा आहे. तर अशा प्रकारे विम्यांचाही विचार आपण करणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर KPO आणि BPO यांसंदर्भात देखील फरक विचारला जाऊ शकतो. ह्या संकल्पना महत्त्वाच्या आहेत, त्यांचाही विचार करा. त्याचबरोबर KPO आणि LPO हे देखील इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतर नेक्स्ट पुढचा पहा, चालू खाते आणि बचत खाते. खात्यांच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की तीनही प्रकारचे खाते आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यानंतर व्यापारी बँक आणि मध्यवर्ती बँक हा एक महत्त्वाचा फरक आहे, जो इकॉनॉमिक्समध्ये पण आहे आणि इथंही आपल्याला पाहायला मिळतो. इथं थोडा डिटेलमध्ये आहे, त्यामुळे त्याचा अभ्यास व्यवस्थित असावा. त्यानंतर विपणन आणि विक्री हाही महत्त्वाचा फरक या ठिकाणी तुम्हाला विचारात घेणं गरजेचं असेल. त्यानंतर ई व्यवसाय आणि ई वाणिज्य यांचाही महत्त्वाचा फरक आहे. 20 खाजगी गोदामे आणि सार्वजनिक गोदामे, गोदामांच्या बाबतीत देखील प्रश्न विचारले गेलेले आहेत यापूर्वी देखील, त्यांचाही अभ्यास आपण करणं अपेक्षित असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतूक. वाहतुकीच्या संदर्भात देखील सोपा पार्ट आहे की तुम्हाला स्पष्ट करता येणं सहज शक्य असतं. तर अशा सोप्या प्रश्नांचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. मित्रांनो पहा, नेक्स्ट आपला पुढचा व्हिडिओ असेल थोडक्यात उत्तरे द्या या घटकावरती आधारित असलेला महत्त्वाचे प्रश्न यामध्ये आपण विचारात घेणार आहोत.
तर अशा प्रकारे हे फरकांचे प्रश्न आहेत जे महत्त्वाचे आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी हे फरक करावेत. 21 फरक दिलेत आणि 21मध्ये आपल्याला जेवढे अपेक्षित आहे बोर्ड परीक्षेत सोडवणं तेवढे प्रश्न यामधून येण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून आपण हे इम्पॉर्टंटमध्ये घेतलेले आहेत. याच्यानंतर तुम्हाला अजून कुठला प्रश्न इम्पॉर्टंट वाटत असेल तर त्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. चला, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.